नवरात्रांमध्ये पारंपरिक पद्धतीनुसार देवीला पाचव्या किंवा सातव्या माळेला या कडाकण्यांचा नैवेद्य हा दाखवला जातो. नेहमी रवा, मैदा किंवा साखर घालून आपण कडाकण्या करतो, पण आज मी एकदम पारंपरिक पद्धतीनुसार गव्हाचे पीठ व गूळ वापरून अगदी खमंग आणि खुसखुशीत अशा पौष्टिक कडाकण्या बनवत आहे. तुम्हाला या कडाकण्यांचा आवाज ऐकू येईल. बघा किती छान झालेल्या आहेत आपल्या कडाकण्या, एकदम खुसखुशीत आणि चवीलाही मस्त झालेल्या आहेत आणि अजिबात तेलकट झालेल्या नाहीत. या कडाकण्या खुसखुशीत होण्यासाठी मी एक ट्रिक वापरलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा वाटी खिसलेला गूळ घेतलेला आहे. आपण एका पातेल्यात घालून घेऊ. या कडाकण्यांसाठी लागणारं सगळं साहित्य मी एका वाटीने मोजून घेतलेलं आहे. तुम्ही घरातील कोणतीही वाटी मोजण्यासाठी घेऊ शकता. इथे बघा आता अर्धा वाटीपेक्षा कमी पाणी घेतलेलं आहे आणि ते पाणीसुद्धा आपण या पातेल्यात घालून घेतलं. आता हे पातेलं आपण गॅसवर ठेवू आणि मध्यम गॅसवर आपल्याला हे गूळ विरघळेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये हा गूळ फक्त विरघळून घ्यायचा आहे. गूळ चिरलेला असल्यामुळे दोन ते तीन मिनिटातच बघा आता गूळ विरघळला आहे आणि आपलं चांगलं हे गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे गुळाचं पाणी थंड होण्यासाठी ठेवून देऊ. आता पीठ मळण्यासाठी असं एक खोलगट भांडं घ्यायचं आहे. तुम्ही परातीतही मळू शकता. इथे दोन वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं. बेसन पीठ घातल्यामुळे आपल्या या कडाकण्या चांगल्या खमंग होतात आणि चवीनुसार दोन चिमूट मीठ घेतलेलं आहे. आणि या कडाकण्या खुसखुशीत होण्यासाठी इथे मी तेलाऐवजी चार चमचे तूप घालत आहे. तूप घातल्यामुळे या कडाकण्या एकदम खुसखुशीत तर होतातच आणि त्यांची चव पण जबरदस्त लागते. आता हे तूप आपल्याला कडकडीत गॅसवर चांगलं गरम करायचं आहे. बघा आता इथे चांगलं कडकडीत तूप आपलं गरम झालेलं आहे आणि आता या पिठावर आपण घालून घेऊ. आता बघा असं कडकडीत मोहन घातलं की आपला पदार्थ चांगला खुसखुशीत होतो. आणि इथे बघा चमच्याने चांगलं मिक्स करून घेऊ. गरम तेल आहे त्यामुळे हाताने मिक्स नाही करायचं. एक मिनिटभर आपल्याला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं थंड झालं की आता चमच्याचं हे सगळं लागलेलं पीठ काढून हाताने चांगलं हे तूप सगळ्या पिठाला लावून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या या कडाकण्या ह्या खुसखुशीत होतात. आणि इथे बघा सगळं मी हाताने सगळं असं पीठ लावून तूप लावून घेतलं आहे आणि अशी चांगली मुटका पण बनतो आहे. म्हणजे आपण जे तूप घातलं आहे हे परफेक्ट तुपाचं मोहन झालेलं आहे. आणि आता इथे आपण जे गुळाचं पाणी आपण करून ठेवलं होतं ते पण थंड झालेलं आहे आणि आता आपण या पिठामध्ये घालून घेऊ. पण हे पाणी घालताना हे गाळून घ्यायचं, कारण जर या गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर त्या गाळणीमध्ये राहतो. आता बघा आपण हे सगळं पाणी घालून घेतलं आणि आता हे मिश्रण चांगलं मिक्स करत करत आपल्याला चांगली अशी घट्ट जसं आपण पुरीचं पीठ भिजवतो त्याप्रमाणेच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. ही कणिक चांगली मळून घ्यायची आहे. आता इथं आपल्या जे पाणी घातलं होतं ते चांगलं मिक्स केल्यानंतर जर आपल्याला पीठ घट्ट वाटलं आणि अजून पाण्याची कमतरता वाटली, गरज वाटली तर आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं किंवा जर तुमचं हे पीठ जर पातळ झालं तर तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठही इथे ॲड करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे चांगलं कणिक मळून घ्यायची आहे. फक्त लक्षात एवढंच ठेवायचं आहे की आपली कणिक घट्ट झाली तरी चालेल, फक्त जास्त सैल नाही झाली पाहिजे. आणि आता बघा इथे मी दोनदा पाणी घेऊन हे चांगलं पीठ असं एकजीव करून घेतलेलं आहे. हे पीठ जर पातळ झालं तर आपण कडाकण्या चांगल्या लाटू शकणार नाही आणि कडाकण्या ह्या खुसखुशीत पण होणार नाहीत. आता हे पीठ मी पुरीच्या कणकेसारखं घट्ट भिजवून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला याच्यामध्ये कडाकण्या लाटण्यासाठी लवचिकता नाही आहे, तर त्यासाठी आपल्याला इथं वीस ते पंचवीस मिनिटासाठी हे झाकून ठेवायचं आहे. आता इथे पंचवीस मिनिट झालेले आहेत. आता बघा हे पीठ चांगलं आपलं भिजलेलं आहे, परंतु आता आपण याच पिठाच्या असं लगेच कडाकण्या नाहीत बनवणार, तर ते हे पीठ आपल्याला चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथं तीन ते चार मिनिट चांगलं असं हाताने, हाताच्या प्रेशरने चांगलं असं मळून घेत आहे आणि ही क्रिया करणं फार गरजेचं आहे, त्यामुळे आपल्या कडाकण्याही छान खुसखुशीत होतात. आता इथं बघा चांगलं तीन ते चार मिनिट हे पीठ मी चांगलं मऊ करून घेतलं. पीठ आपलं घट्ट पण आहे पण चांगलं मऊ पण झालेलं आहे. इथे बघा आपले त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्ही पीठ चांगलं मऊ करून घेतलं की बघा इथं गोळा पण आपला चांगला मऊ झालेला आहे. आता एक छोटा गोळा घेतलेला आहे मी इथं लाटून घ्यायचा आहे. लाटून घेताना इथं पीठ किंवा तेलही लावायचं नाही, कारण आपण हे पीठ चांगलं घट्ट भिजवलेलं आहे. आणि इथं बघा जेवढं आपल्याला पातळ लाटता येईल, जेवढं शक्य आहे तेवढं आपल्याला पातळ ही पारी करायची आहे, म्हणजे आपल्या या कडाकण्या या कुरकुरीत आणि चांगल्या खुसखुशीत होतात. आता ही चांगली बघा एकदम पातळ झालेली आहे आणि आपल्या कडाकण्या या एकसारख्या चांगल्या येण्यासाठी इथं तुमच्या घरातील कुठल्याही एका वाटीने किंवा एका भांड्याने असं चांगलं व्यवस्थित त्याचे काप कट करून घ्यायचं आहे, म्हणजे एकसारख्या कडाकण्या या तयार होतात. आणि तुमच्याकडे असा डिझाईनचा चमचा असेल तर ते डिझाईन चमच्याच्या मागे जी डिझाईन असते त्यांनी आपण इथं साईडला करू शकतो. आता माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी इथं करत नाही. तर बघा आपली एक कडाकणी तयार झालेली आहे, एकदम पातळ आपण लाटलेले आहे. आणि या कडाकण्या अशी माळ बनवण्यासाठी ओवण्यासाठी आपल्याला इथं एक एक एका टूथपिकने मी इथं होलसुद्धा केलेला आहे, म्हणजे या होलमध्ये घालून आपल्याला या कडाकण्यांची माळ बनवता येते. बघा किती पातळ झालेली आहे आपली कडाकणी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कडाकण्यांची साईज ही वाढवू शकता. इथे दुसरी कडाकणीसुद्धा मी अशीच लाटून घेत आहे. या कडाकण्या लाटत असताना राहिलेलं पीठ हे आपण झाकून ठेवायचं, नाही तर ते कडक होऊन परत कडाकण्या लाटताना आपल्याला त्रास होतो. आता या सगळ्या कडाकण्या मी अशा लाटून घेतल्या आहेत आणि आता आपण तळून घेऊ. तर तेल बघा मध्यम आचेवर गरम करून घ्यायचं, जास्त कडकडीत गरम नाही करायचं आणि गॅसची फ्लेम ही मंद करून घ्यायची आणि मंद गॅसवरच आपल्याला या कडाकण्या तळायच्या आहेत, कारण या कडाकण्या या एकदम पातळ आहेत. जर तेल जास्त कडकडीत गरम असेल तर त्या लगेच काळ्या पडतात आणि अशा कडाकण्या कुरकुरीत पण होत नाहीत. आता बघा हे मंद गॅसवरच मी ही कडाकणी चांगली तळून घेतलेली आहे दोन्ही बाजूनी.
आणि आता एवढा कलर आला आहे. आता आपण कडाकणी अशी काढून घेऊ आणि नितळून घ्यायची आहे थोडीशी. आता चांगलं तेल नितळलेलं आहे आणि आपण काढून घेऊया. बघ, आपण या कडाकण्यांमध्ये गूळ घातल्यामुळे ह्या कडाकण्यांचा कलर हा असा थोडासा डार्क येतो. आणि बघा दुसरी कडाकणीसुद्धा मी इथे घालून घेतलेली आहे. मंद गॅसवरच कडाकण्या तळल्या की चांगल्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात आणि त्यांचा कलरसुद्धा जास्त डार्क होत नाही. आणि गव्हाचं पीठ आणि गूळ असल्यामुळे या कडाकण्यांचा कलर असा येतो, पण खायला एकदम मस्त लागतात. इथे मी आता सगळ्या कडाकण्या अशा तळून घेतलेल्या आहेत. एकदम छान कुरकुरीत आपल्या या कडाकण्या तयार झालेल्या आहेत. या नवरात्रामध्ये प्रत्येकाच्या घरी आवर्जून या कडाकण्या बनवल्या जातात, पण एवढंच आहे की कडाकण्या बनवण्याची प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. आता मी या कडाकण्यांचा आवाज तुम्हाला दाखवते. बघा की कसा आवाज येतो आहे आणि किती खुसखुशीत झालेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत आणि अजिबात तेलकट झालेले नाहीत. आणि मंद गॅसवर आपण या कडाकण्या तळल्यामुळे त्या थंड झाल्या तरी सुद्धा मऊ पडत नाही, एकदम कुरकुरीत त्या कडाकण्या संपेपर्यंत अशाच कुरकुरीत राहतात. तर तुम्ही या कडाकण्यांचा आवाज ऐकला ना, तर अशाच गव्हाचे पीठ आणि गूळ वापरून तुम्ही या नवरात्रामध्ये या कडाकण्या आवर्जून करा. नक्कीच घरातील सर्वांना आवडतील आणि पौष्टिकही आहेत. आमच्याकडे देवीला सातव्या माळेला या कडाकण्यांची माळ बनवली जाते आणि देवीला नैवेद्य म्हणून ती घातली जाते. तर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा कशी वाटली आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. स्वस्त राहा आणि मस्त खा. भेटूयात अशाच मस्त रेसिपींमध्ये. धन्यवाद.